गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील जय भवानी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता सातवीचे विद्यार्थी, शिक्षक व पालक यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी जगदाळे सर व तौर सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तर याप्रसंगी पालकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभाग नोंदवत शिक्षकांना काही सूचना केल्या. तर तौर सर यांनी मुख्याध्यापक पदाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून शाळेत आमूलाग्र बदल झाल्याचे अनेक पालकांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य श्री तौर सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी मुख्याध्यापक श्री जगदाळे आरबी सर, शारदा विद्यामंदिर गेवराई, पर्यवेक्षक Shri Lad sir, Jadhav sir, Waware sir, Pandit sir, Kamble sir, Deepak Lad sir, Mudal sir, Kadam sir, Swabhimani शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर व पालक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तर माझा मुलगा वादविवाद स्पर्धेमध्ये भाषण करू शकतो का, हे तुम्हाला वाटलं पाहिजे. आणि तुम्ही त्याची चौकशी शाळेमध्ये येऊन केल्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही. त्याच्यासाठी पालक मेळावा.